सोलापूर शहरात दुचाकी चोरीच्या मालिकेचा पर्दाफाश झाला आहे जेल रोड पोलिसांच्या डीबी पथकाने लाखो रुपयांच्या गाड्या चोरी करून हजारो रुपयात विकणाऱ्या सराई चोराला अटक केली आहे शंकर भरत देवकुळे असे या आरोपीचे नाव असून त्याच्याकडून तब्बल पस्तीस चोरीच्या दुचाकी जप्त करण्यात आल्या आहेत जप्त मुद्देमालाची एकूण किंमत दहा लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपये इतकी आहे

त्याबद्दल अनालाइज करून ते गुन्हे प्रतिबंध करणे आणि जे चोरी झालेले आहे ते डिटेक्ट करून गेलेले माल परत घेण्याबद्दल मोहीम चालू होतो त्यात जैन रोडच्या टीमनी अतिशय चांगला काम केलेलं आहे विना केतीस दहा दोन हजार पंचवीस रोजी जेल रोडच्या कॉन्स्टेबलचं श्री युवराज गायकवाड श्री उमेश सावंत यांना टेक्निकल इंटेलिजेंस आणि गुप्त माहितीदार नुसार मिळाला माहितीवरून चोरीच्या मोटरसायकली विक्री करण्याच्या बद्दल त्यांना गुप्त गोपनीय माहिती मिळाला आणि त्यावरून ते त्यांनी कारवाई सुरू करून टी व्ही पथक प्रमुख श्री संदीप पाटील आणि त्यांच्यासोबतच्या सर्व साथीदारांनी संशयित इस्मानात ताब्यात घेऊन त्यात रोड पोलीस स्टेशनच्या पहिला एक गुन्हे चारशे अठ्ठ्याहत्तर या वर्षाच्या मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यात त्यात गेलेले मोटरसायकल ट्रेकवर केलं आरोपी शंकर भरत देवगुळे राहणार मुकुमपोस्ट भैराग रोड तालुका दाराशी घेऊन चौकशी करून त्यांच्याकडून आणखी अशा गुन्हा त्यांच्या हातातून घडलेल्या आहेत त्यांनी केले त्याबद्दल माहिती काढून सोलापूर शहराच्या जेल रोड पोलीस ठाण्याच्या दोन सदर बर... सदर बाजार पोलीस ठाण्याचे सात फौजार सावडी पोलीस ठाण्याच्या तीन अशा सोलापूर शहराच्या एकूण अकरा जुने उघड निसाळून अकरा मोटरसायकल रिकवर केलेलं आहे सोबतच पुणा शहर पिंपरी चिंचवड शहर ठाणे शहर मुंबई शहर सांगली या ठिकाणीतून चोरी गेलेल्या आणखी चोवीस मोटरसायकल असा एकूण पैंतीस मोटरसायकल हस्तगत केलेला आहेत आणि यापैकी या तीन मोटरसायकलच्या अजून जरा वर्णन नंबर आणि जे चेसिस नंबर आहेत ते डिस्टर्ब झाल्यामुळे अजून आयडेंटिफाई नाही झालेला आहे तेही आता लवकरात लवकर होईल